शिरूर तालुक्यातील द युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने नेहमीच सामाजिक, शैक्षणिक व वंचित घटकांसाठी मोलाचे योगदान असते. त्यालाच एक भाग म्हणून 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना संघटनेच्या वतीने स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, द ग्रामीण युवा पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अन्सार शेख, पत्रकार हेमंत साठे, पुणे जिल्हाध्यक्ष रिजवान बागवान, शिरूर तालुका अध्यक्ष शकील मणियार, उपाध्यक्ष विवेकानंद फंड, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष तात्यासाहेब सोनवणे, आदर्श सरपंच बाबासाहेब काळे, प्राध्यापक जितेंद्र थिटे, पत्रकार शुभम वाकचौरे, माजी सरपंच निलेश सोनवणे, ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, पत्रकार फिरोज सिकलकर, युवा उद्योजक कमलेश बोराडे, संचालक संतोष लटांबळे इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. शिरूर पोलीस स्टेशनचे PI Jyotiram Gunjavate यांनी महिलांना मार्गदर्शन केले. जिजाताई सुरेश दुर्गे, माजी आदर्श सरपंच निमोणे, मंगलताई प्रकाश कौठाळे, माजी आदर्श सरपंच देवदैठण, सुजाता सुखदेव रासकर, कवयित्री मनीषा संतोष साळुंखे, शिरूर तालुका सेवक संघ पतसंस्था संचालिका आशा संतोष गुंड, आदर्श आरोग्य सेविका उषा रामदास वेताळ, आदर्श शिक्षिका प्रीती संतोष चव्हाण, आदर्श शिक्षिका डॉक्टर सुनीता संतोष पोटे, आदर्श डॉक्टर कविता यशवंत वाटपारे, माजी नगरसेविका शोभा अशोक तरटे, आदर्श सरपंच निर्वी माधवी दीपक पठारे, आदर्श उद्योजिका अमृता खेडकर खारे, आदर्श उद्योजक कायदेतज्ञ जिजाबाई जितेंद्र कुमार थिटे इत्यादी महिलांना यावेळी संघटनेच्या वतीने गौरवण्यात आले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेकानंद फंड यांनी केले, तर आभार पत्रकार शकीलभाई मनियार यांनी मानले. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.